नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत या शेतकऱ्यांसाठी आता कांदा चाळ योजना जी बंद झाली होती ती आता नव्याने पुन्हा ऑनलाईन करणं आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट अशी आहे की यामध्ये शेतकऱ्यांना पूर्वी पाच मेट्रिक टन ते पंचवीस मेट्रिक टन पर्यंत क्षमता असलेली कांदा चाळ ऑनलाईन करता येत होती आणि तिचा लाभ घेता येत होता. मात्र आजपासून पन्नास मेट्रिक टन एवढी कांदा चाळ सुद्धा या योजनेमध्ये लागू झालेली आहे आणि यासाठी वाढीव अनुदान सुद्धा आलेलं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना कांदा चाळ योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अर्ज करायचे, कारण महाडीबीटीची जी लॉटरी पद्धत होती ती लॉटरी पद्धत आता यापुढे राबवली जाणार नाही आहे. तर पोर्टलवर जो शेतकरी सर्वात अगोदर अर्ज करेल त्या शेतकऱ्यांना प्राधान्य मिळणार आहे. म्हणजेच एक मिनिटा अगोदर जरी अर्ज केलेला असेल आणि काही शेतकऱ्यांनी उशिरा अर्ज केला असेल तरी त्या वेळेनुसार शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कांदा चाळ योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करायचे. आता हा अर्ज आपल्या मोबाईलवरून सुद्धा आपण करू शकतो किंवा आपल्याजवळ कम्प्युटर किंवा लॅपटॉप असेल तर आपण घरी सुद्धा हा अर्ज करू शकतो. तर आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे वळूयात. कांदा चाळ योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला आपल्या गुगल ब्राउझरवर यायचे. गुगल ब्राउझरवर आल्याच्या नंतर आपल्याला इथं सर्च करायचे Maha D B T farmer. Maha D B T farmer search केल्याच्या नंतरची पहिली वेबसाईट येईल, त्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचे. आता आपल्यासमोर महाडीबीटीची ही वेबसाईट ओपन झालेली आहे. आता यामध्ये उजव्या बाजूला अर्जदार लॉग इन या बटनावर क्लिक करायचे. आता आपल्याला यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत तर यासाठी आपल्याला फक्त फार्मर I D लागणार आहे, कुठल्याही डॉक्युमेंटची आवश्यकता नाही आहे. तर आता आपल्याला इथं आपला जो फार्मर I D आहे तो फार्मर I D टाकायचा आहे आणि ओ टी पी घेऊन लॉग इन करायचे. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्यासमोर महाडीबीटीचा डॅशबोर्ड ओपन होईल. आता यामध्ये जर कोणाची प्रोफाईल अपूर्ण असेल तर आपण ही प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण करून घ्यायची. प्रोफाईल पूर्ण केल्याच्या नंतर आपल्याला डाव्या बाजूला दोन नंबरचा ऑप्शन आहे, घटकासाठी अर्ज करा, यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर हा मेन्यू येणार आहे. आता या मेन्यूमध्ये आपल्याला कांदा चाळ योजनेसाठी अर्ज कुठं करायचा आहे तर इथं आपण बघू शकतो फलोत्पादन या घटकांतर्गत आपल्याला कांदा चाळ योजनेसाठी अर्ज करायचा आहे. बाबी निवडा या घटकावर आपल्याला क्लिक करायचे. आता इथं आपल्याला जी माहिती विचारलेली आहे ती भरायची. आपली जी संपूर्ण माहिती आहे ती फार्मर I डीनुसार ॲटोमॅटिक येणार आहे. जो गट नंबर आहे तो सुद्धा ॲटोमॅटिक येणार आहे. आता आपल्याला इथं घटकाचा प्रकार निवडायचा आहे. तर इथं दोन ऑप्शन आहेत, प्रकल्प आधारित घटक आणि इतर घटक म्हणजेच नॉन प्रोजेक्टेड बेस. तर आपल्याला इतर घटक निवडायचा आहे. त्यानंतर बाब निवडायची आपल्याला. यामध्ये भरपूर आपल्याला ऑनलाईन करता येईल. तर यामध्ये आपल्याला कांदा चाळ पॅक हाऊस हा जो ऑप्शन आहे हा निवडायचा आहे. त्यानंतर उपघटक निवडा. त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे कांदा चाळ पाच. इथं आपण कांदा चाळची क्षमता बघू शकतो, पाच मेट्रिक टन ते पंचवीस मेट्रिक टन ही एक आहे. आणि त्यानंतर कांदा चाळमध्ये पंचवीस मेट्रिक टनाच्या समोर पाचशे मेट्रिक टनापर्यंत कांदा चाळ आहे. यामध्ये आता कांदा चाळीसोबतच लसूण चाळ सुद्धा ऑप्शन आलेला आहे. ज्यांना लसूण चाळ करायची ते इथून लसूण चाळ सुद्धा करू शकता. तर आपल्याला पाच मेट्रिक टन ते पंचवीस मेट्रिक टन जर करायची असेल तर इथं पहिला ऑप्शन निवडायचा आहे. त्यापेक्षा जास्त करायची असेल तर इथं पंचवीसच्या समोरचा ऑप्शन आहे. तर आपल्याला पाच ते पंचवीस करायची, त्यामुळे आपण पहिला ऑप्शन निवडलेला आहे. आता त्यानंतर कांद्याची क्षमता परत निवडायची. इथं आपल्याला पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस असे ऑप्शन आहेत. त्यामध्ये आपल्याला जो ऑप्शन निवडायचा आहे जास्तीत जास्त ऑप्शन निवडायचा आहे. आता ऑप्शन निवडल्याच्या नंतर आपल्याला इथं जतन करा म्हणजे सेव्ह करायचं आहे. आता मी ऑलरेडी कांदा चाळसाठी अर्ज केलेला आहे, त्यामुळे परत अर्ज होणार नाही. तर आता आपण इथं अर्ज सेव्ह करायचा आहे आणि मेनूवर जायचं आहे. मेनूवर गेल्याच्या नंतर आपल्याला अर्ज सादर करा असा ऑप्शन दिसल. अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचे. अर्ज सादर केल्याच्या नंतर आपल्याला पेमेंटचा ऑप्शन येईल. आपल्याला जे तेवीस रुपये साठ पैसे पेमेंट आहे हे फोनपेद्वारे पेमेंट करायचे. त्यानंतरच आपला अर्ज सक्सेसफुली झालेला दिसणार आहे. तर आता आपल्याला झालेला अर्ज बघायचा असेल तर इथं लागू केलेले घटक या घटकांतर्गत बघायचा आहे. इथं आपण जेवढे अर्ज केलेले आहेत तेवढे अर्ज ओपन होतील. इथं बघू शकता आपण कांदा चाळसाठी केलेला अर्ज ओपन होतोय.
इथं आपण केलेले सर्व अर्ज दिस दिसत आहेत. यामध्ये आपल्याला कांदा चाळसाठी जो अर्ज केलेला आहे त्याची पावती आपण इथून काढू शकतो. यावर क्लिक करायचे आणि प्रिंट रिसिप्टवर क्लिक करून आपली प्रिंट काढून घ्यायची. मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे कांदा चाळ या घटकासाठी अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ऑनलाईन करण्यासाठी काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.